नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Serial Katta Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण सायली आणि तन्वीचं खुमसदार भांडण पाहणार आहोत. सकाळी सगळेजण नाश्ता करत असतात तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, तुझा नाश्ता करून झाला की आपण निघूया. हे ऐकून तन्वीच्या मनात लगेच शंका येते, हे दोघं अजून काही पुरावा शोधायला तर जात नसतील ना, यांना थांबवायला हवं असं ती मनात म्हणते. सायली पूर्ण आजीला सांगते, आम्ही निघतोय, दुपारच्या जेवणाआधी परत येऊ. तन्वी सायलीला पटकन टोमणा मारते, बापरे इतक्या लवकर परत येणार, दुपारचं जेवण बाहेरच करा ना, आणि रात्री जेवण करून जर तुला वाटलं तर घरी ये बाई, तू अशी बाहेर भटकायला जातेस, कामाचा सगळा लोड आईवर पडतो, हो ना आई? त्यावर कल्पना म्हणते, काही नाही, विमल सगळं करते, मला काही करावं लागत नाही. तन्वी पुन्हा टोचून बोलते, म्हणून काय झालं, घरच्या मोठ्या सुनेने असं सारखं बाहेर उंडरायला जायचं बरं दिसतं का? आणि काय गं, काय काम असतं तुझं बाहेर? अस्मिताला या अवस्थेत काय हवं नको ते बघायला नको का? अस्मिता, तू हे अजिबात सहन करू नकोस. पण अस्मिता मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करते आणि अर्जुनकडे लोणचं मागून तिला फाट्यावर मारते. सायली सगळं शांतपणे ऐकते आणि मग तन्वीला ठणकावते, प्रिया, मी घरातली सगळी कामं आटपून जाते आणि मी कामासाठीच जाते, कुठे उंडरायला जात नाही. तन्वी लगेच पुन्हा तिच्यावर उलट बोलते, पूर्णाची बघा, ही हिची मनमानी करत असतेच, पण आता ही उलट उत्तरं पण द्यायला लागली. पण पूर्णाजी मात्र यावर काहीच प्रतिसाद देत नाहीत. तन्वीचा असा टोमणेबाज पवित्रा सगळ्यांनाच जाणवतो, पण कोणीच तिची साथ देत नाही. ते दोघं अर्जुन सायलीला म्हणतो, सायली झालं का, चल आपण निघूया. ते दोघं निघतात. इथे प्रिया मनातच बोलते, यांना थांबवायला कोणीच प्रतिसाद दिला नाही, आता मलाच यांच्या मागे जावं लागणार. तर एका प्रकारे ह्या आजच्या भागामध्ये तन्वीचा राग आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि चक्क अस्मिता तन्वीला फाट्यावर मारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सायलीचं तन्वीला असं सडीतोड प्रतिवाद आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच अर्जुन आणि सायली बाहेर निघाल्यामुळे तन्वीचा संशय वाढू लागणार आहे. अशाच प्रकारचे नवीन भागांचे अपडेट आणि सिरियलचे रिव्ह्यूज वेळेवर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर दाबायलासुद्धा विसरू नका.